मी शेतकरी संघटना तालुक आंबेगाव तालुका अध्यक्ष चंद्रकांत पोपट लबडे बोलत आहे तरी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री ज्ञानेश्वर हरकू आसवरे यांनी पोटचारी बुजवून शासनाचे मोठे लुस्कान केले आहे आणि ते, ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक असल्यामुळे आपले सहकार मंत्री त्यांना पाठीशी घालत आहेत पारगाव त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं पाण्याचं नुकसान झालेलं आहे त्याच्यानंतर जाण्याचा मार्ग बी त्याच्यामुळे बंद झालेला आहे आणि पाठीशी घातल्या असे जर बोके जर सहकार मंत्र्यांनी पाठीशी जर घातले तर शेतकऱ्यांनी कुणाकडे दाद मागायची या पा याबाबत आम्ही पाटबंदर विभागाशी तहसीलदार जिल्हाधिकारी त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनीसुद्धा आमच्या अर्जाची दखल घेतली आणि तोच अर्ज सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे पाठवलेला हो आहे तर पाठवल्यानंतर हो त्याच्यावरती सहकार मंत्री त्यांच्या कारखान्याचा संचालक असल्यामुळे काहीही कारवाई करत नाही बुजवल्यामुळे किती शेतकऱ्यांचं जवळजवळ पोटसारी बुजवल्यामुळे कमी कमी पंचवीस ते तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या शेतामध्ये स पाणी पाणी आता सध्या त्यांच्या उपासमाराची पाळी पिकं पिकं खराब झालेली आहे सर्व जवळजवळ आम्ही दहा महिने याचा पुरावा आपल्या पाटबंधारे विभागाशी चालू आहे आणि त्याचे सर्व पत्र येऊन आपल्या सहकारमंत्री मंत्री यांच्या ऑफिसला आलेले आहेत कारवाई कारवाई का सहकार मंत्री पाठीशी घालत आहेत ना बोके पाळून ठेवलेत तेच बोके पाळलेत आणि बोके पाळल्यावर शेतकरी अन्याय करायला बरं आहे त्यांना आणि संचालक येतो तो जबाबदार व्यक्ती आहे आमचं आंदोलन हे आम आंदोलन, आंदोलन आपलं आता परत एकवीस दिवस झाले आम्ही उपोषण बसलेले असं ते हे म्हणतात ना हां आंदोलन काय आमची चारी पुर्वत करून द्यावा शेतकऱ्यांचं जे होतं दुष्काळ ते सहकार मंत्र्यांनी बनवून द्यावा तसं जर बघितलं आंबेगाव तालुक्याला पोचवण्याची तारख पोचवण्याची तारीख तजवीज सहकार मंत्री यांच्याकडे आहे पण ही दोन दोन वर्षे पोसू शकतात एवढी धनसभा आहे मग चारिका एक दिवसात बनवू शकत नाही हां संचालक कोणाचा आहे कारखान्याचा आहे हां आणि सगळे जेवढे संचालक आहे सगळे अंग अंगठे वादर ठेवलेले आहे कोणीही एक तज्ज्ञ नाही आणि त्याचा सगळा फायदा कोण घेत आहे सहकार मंत्री घेत आहे शेत हां नाही वाटत नाही वाट का नाही वाटत कारण सहकार मंत्री मंडळ जे आहे ना मंडळ सहकार क्षेत्रामध्ये जे येतं ना पाटबंधाऱ्याचं त्याच्यावर नियोजन कोणाचं असतं सहकार मंत्र्याचंच असतं ना आणि सहकार मंत्र्याचं नियोजन असल्यामुळे आणि पोलीस स्टेशन किंवा सरकारी यंत्रणा सगळ्यावरती सहकार मंत्र्याचा दबाव आहे सरळ सरळ आहे आणि त्यामुळेच कारवाई होत नाही गुन्हेगाराला सहकार मंत्री पाठीशी आहे मी ज्ञानेश्वर हरकुवासवरे इथं रहिवाशी बारगाव आमच्या विरोधात दत्तात्रय बळकू फोंदे आणि चंद्रकांत दबडे ही उपोषणला आमच्या विरोधात बसलेली आहे पण त्यांनी जो चारीबद्दल किंवा याच्याबद्दल जो उल्लेख केलेला आहे तो खोटा आणि लबाडीचा आहे चारी आमच्या क्षेत्रातून आम्ही घेतल्यापासून आम्हालाच माहीत नाही चारी होती का नव्हती आणि ती आमच्या सातबारावर कुठल्याही त्याच्या जा भूसंपादन झालेली नाही तिचा आव्हाड बी झालेला नाही आणि चारी दाखवीत नाही आणि जर वरून जर चारी येत असेल आणि आमच्यावर जर दाखीत असेल ते शासनाने आम्हाला त्या चारीबद्दल त्याचा नकाशा दाखवून ती चारी आम्ही पूर्णपणे करून देण्यास तयारी आमचं काही कुठेही हरकत नाही पण जो पोलीस स्टेशनला आमच्यावर शासनाला विधेयक तुम्ही पूर्वच चारी करून द्या ही जी आमच्याकडे मागणी करते तर आमचं असं म्हणणं आहे तुम्ही ज्या कॅनलपासून तीन किलोमीटर चारी आहे त्या चारीबद्दल तुम्ही पूर्णपणे आज तिकडून वरून आण ना आम्हीसुद्धा काढून देण्यास तयारी आमची कुठलीही हरकत नाही पण बळच आमच्या अन्याय पोलीस स्टेशनला धमकी किंवा आम्हाला अन्याय पैसे मागणे खंडाने बोलणे त्यांची जर स्वतःची जर त्यांना जर असं वाटत होतं दत्तात्रय बोंदे दे माझ्याकडं चारीच्या चारी चारी नंतर आलं तर जेव्हा मी या कारवाई करेन ती कारवाई करेन माझा त्याचा कुठलाही वादंग गोष्ट नसताना त्यांनी माझ्या शेजारचे सगळे डाम उपटून टाकले मोजणी लेखी लिहिले ते सुद्धा ठेवलेलं नाही त्यांनी चंद्रकांत लबडे आणि हे दोघंजण मी कारवाई करीन म्हणून ते उपेशनला जाऊन बसलेत आणि त्यांचा वैयक्तिक वाद मी ती जमीन वैतीत नव्हतो ती त्यांच्याकडं काही भाग त्यांच्याकडं व्हा तो मोजणींनी मला ताब्यात दिलेला आहे आज रोजी पण त्यांनी ती खुणा सगळ्या उपटून टाकल्यात त्यांनी त्यांची मोजणी आणून त्यांचं क्षेत्र कायम करून घ्यावा ही माझी काही हरकत नाही पण त्यांनी जो मला त्रास दिला आहे मानसिक चळ आहे मला डायबिटीस आहे मला अनेक त्रास आहेत आणि माझ्या मुलींच्या नावाने माझ्या मुली खूप शिकते आहेत मी म्हणलो आपण आता वयस्कार कधी आपण अपघात आप होऊ शकतो काही होऊ शकतो डायबिटीज असल्यामुळं मी माझ्या मुलींच्या नावाने सातबारा केला त्या मुलींना याच्यातली काहीही कल्पना माहिती नाही त्याच्यामुळं त्यांनी जी बाईक दिली आणि देपराव वळेश्री पाटला साहेबांच्या नावाने जे बॉम भमबोम ठोकी देत त्या साहेबांना मी आजपर्यंत काहीही बोललेलो नाही आणि सांगितलं सुद्धा नाही त्यांनी मला क मी त्यांनी मला विचारलं नाही मी त्यांच्याकडे अजून गेलो नाही त्यांचा काही गुन्हा नाही त्याच्यानंतर दिली परत प्रदीप पाटील हे व्हाईट चेअरमन आहेत त्यांनी सुद्धा कुठलाही हस्त याच्यात केलेलं नाही किंवा के त्यांचा काही संबंध नाही त्यांनी योग्य चांगलं काम केलेलं आहे पण त्यांच्यावर सुद्धा त्यांनी गाळशे फाडलेला आहे चोर आहे मावाली आहे डाकू आहे ह्या सगळ्या गोष्टी जर त्यांनी आम्हाला पुरुत केल्या ते नाहीतर त्यांच्या गुन्हा दाखल करण्यात यावा त्यांची चौकशी व्हावा आणि महामंडळ खोऱ्याला त्यांनी त्या त्यांच्या संघटनेनी अशी माहिती दिली काल बाईक दिली का बाबा आम्ही आल्यानंतर यांनी खंडणी करून यांचा चारी उपरून शासनाची लुसखन केलेली मी कुठली शासनाची लुसखन केलेली नाही आणि करणार बी नाही शासनाला काही मदत करणारा माणूस आहे त्याच्यामुळं माझी सगळ्यात चौकशी जरी केली त्यांनी गुंड बाकीच्या पूर्ववर्ती जे वापरलेले आहेत त्यांच्यावर ते का आतापर्यंत उपस्थित बसले ते एकदाही चर्चेला आलेले आहेत माझ्या संग किंवा कुठल्या गोष्टीला मला हे करत नाही एवढीओळी त्या शेत पुन्हा अण्णा याच्या अण्णापूर काय अण्णापूर अण्णापूरचे जे हाफिस आहे ते असे काही काम करीत नाही ते कधी वरिष्ठाला सांगत नाही व असा प्रश्न आहे किंवा आपण काय करू शकतो या विषयावर चर्चा करत नाहीत आणि ते आम्हाला येऊन पोलीस स्टेशनला पत्र देतात ते पत्र दाखवा त्या पत्राचा दा दा दा, दुरुपयोग करून कुणीतरी याच्या पाठीमागचा धोरणी त्यांनी कधी बी आम्हाला आम्ही चारी द्यायला त्यांचे पत्र जो हा जो मॅटर त्यांनी उभा केलाय किंवा काय केलाय त्याच्याबद्दल सहानुभूती त्यांनी मला आम्हाला न्याय मिळावा एवढीच आमची विनंती थँक्यू आभार